ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मोबाईल ॲपद्वारे लोन घेतलेल्या इस्माच्या नातेवाईक व आजूबाजूच्या इस्मांना नाहक त्रास देऊन त्यांना शिवीगाळ तसेच अश्लील भाषेत बोलणाऱ्या टेलिकॉल सेंटरचा पर्दाफाश तसेच ग्राहकांची फसवणूक करून त्यांच्या नावानं सिम कार्ड काढणाऱ्या व्ही आय पी कंपनीच्या प्रतिनिधीला खंडणी विरोधी पथकाकडून अटक. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन, ठाणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे बत्तीस दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे नऊ, चारशे वीस, चौतीस याप्रमाणे दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांना त्यांच्या मोबाईल नंबरावर वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून फोन करून त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून, त्यांच्याशी अश्लील भाषेत बोलून त्यांच्या स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं, याबाबत तक्रार दिली आहे. सदरबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रस्तुत गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषणामध्ये यातील फिर्यादी यांना त्यांच्या मोबाईलवर कॉल येणाऱ्या मोबाईल नंबर धारक मंगेश हरेश सुतारे, वय चौतीस वर्ष, धंदा मासेमारी, राहणार गोमा गल्ली, सुतारे हाऊस, रामले मार्ग, अंधेरी वर्सोवा, मुंबई एकसष्ट यांना बोलावून त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर मोबाईल नंबर कधीही घेतलं नसल्याचं सांगितलं. त्याप्रमाणे wireless connect mini stores, Yari road, Andheri पश्चिम येथील व्ही आय पी कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार टिळकधारी दुबे, वय तेहतीस वर्ष, धंदा व्ही आय प्रतिनिधी, राहणार रूम नंबर चारशे एक, C six, H D I L building, Virar पूर्व यांच्याकडे चौकशी केली असता त्याने कंपनीने दिलेलं टार्गेट पूर्ण करण्याकरता त्याच्याकडे येणाऱ्या ग्राहकांची फसवणूक करून त्याच्या नावावर दोन ते तीन सिम कार्ड काढत असल्याचं सांगितलंय. त्यापैकी एक सिम कार्ड ग्राहकाला देऊन उरलेले सिम कार्ड त्याने loan recovery telecom centre, citizen capital, पत्ता ऑफिस एकशे एक, star Manor cooperative housing society, cabin cross road, Bhayandar पूर्व यांना दिलं असल्याचं सांगितलंय. नमूद आरोपीत यास दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अटक केली आहे. त्याप्रमाणे loan recovery telecall centre, citizen capital, Bhayandar येथे छापा टाकून पुढील इसमांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता कॉल सेंटर चालक मालक शुभम कालीचरण ओझा, वय एकोणतीस वर्ष, राहणार ए विंग दोनशे एक, चंदन व्हॅली, शिवार गार्डन समोर, मीरा भाईंदर रोड, मीरा रोड पूर्व, ठाणे याने सदर सिम कार्ड हे लोन रिकव्हरी टेलिकॉलिंग करता वापरलेले आहेत व टेलिकॉलर अमित मंगला पाठक, वय तेहतीस वर्ष, धंदा टेलिकॉलर, राहणार वनराईचा रूम नंबर पाच, राथोडी, मीरा मेडिकलजवळ, मालाड पश्चिम, मुंबई यांच्याकडं slice finance, Kotak bank, I D F C first bank यांच्या लोन रिकव्हरी करता ॲग्रीमेंट करून घेण्यात आलंय. त्यांनी फिर्यादी यांनी कोणतेही लोन कर्ज घेतलेले नसताना त्यांना फोन केले, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्याशी अश्लील वर्तन केल्याचं निष्पन्न झालंय. वरील दोन्ही आरोपींना दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी अटक करण्यात आले. सदर तिन्ही आरोपींना दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी पोलीस कोठडीत रिमांड मिळाले. सदर आरोपीकडून कॉम्प्युटरमधील चार S S D hard disk, एक जी एस एम गेटवे, एक टी पी लिंक कंपनीचा चोवीस पोर्ट स्विच, एक राउटर, तीन मोबाईल असा एकूण सत्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा माल हस्तगत केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर करतायत. ठाणे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे, अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉल सेंटरमधील इसम हे पुरुष व महिलांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ अथवा अश्लील भाषेत बोलून त्रास देत असतील, त्यांनी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी. सदरची कारवाई माननीय आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त ठाणे शहर, डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस सहआयुक्त ठाणे शहर, डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर, शिवराज पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे, राजकुमार डोंगरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध दोन गुन्हे शाखा ठाणे, शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशेष कृती दल ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली मालोजी शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक खंडणी विरोधी पथक ठाणे, वनिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, श्रीकृष्ण गोरे, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुभाष तावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कल्याण ढोकणे, संजय बाबर, पोलीस हवालदार सचिन शिंपी, संदीप भोसले, आशिष ठाकूर, संजय राठोड, गणेश गुरसाळी, योगीराज कानडे, शीतल पावसकर, भगवान हिवरे, तानाजी पाटील, अरविंद शेजवळ, मयुरी भोसले, निलेश जाधव, पोलीस शिपाई ढाकणे, शार्दूल यांनी केले.